नमस्कार, kathabookmarathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. छत्रपती शंभूराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊची माहिती. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यापासून जवळ असणारं पुरंदरच्या पायथ्याचं कापुरव्होळ हे मूळ गाव. स्वराज्याचे धाकले धनी दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या दूधमाता. 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर राणी सईबाईंच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. त्यानंतर सईबाईंची तब्येत आजारपणामुळे बिघडत गेली. याच आजारपणामुळं शंभूराजांना पुरेसं दूध मिळत नव्हतं. त्यामुळं शंभूराजे भुकेने तळमळायचे. तेव्हा शंभूराजांना आता दूध कोण पाजणार ही चिंता राजमाता जिजाऊ मासाहेबांना सतावू लागली. त्याच काळात पुरंदरच्या पायथ्याशी कापुरव्होळ या गावी धाराऊ गाडे ही महिला नुकतीच बाळंत झाली होती अशी माहिती जिजामातांना मिळाली. तेव्हा जिजाऊंनी गाडे पाटलांना सांगावा धाडून गडावर बोलावून घेतलं आणि सर्व हकीकत सांगितली आणि धाराऊंना गडावर येण्याची विनंती केली. जिजाऊ मासाहेबांच्या विनंतीला मान देऊन धाराऊ त्यांच्या रायाजी आणि अंतोजी या दोन्ही मुलांना घेऊन तडक गडावर आल्या. धाराऊंच्या दुधावर शंभूराजांचं पालनपोषण होऊ लागलं. राणी सईबाईंचं आजारपण पुढे वाढतच गेलं आणि 1659 साली शंभूराजे अवघे 2 वर्षाचे असताना त्यांचं निधन झालं. शंभूराजे पोरके झाले. मात्र धाराऊंनी आपलं मातृत्व शंभूराजांना अर्पण केलं. धाराऊंच्या असण्यानं शंभूराजांच्या दुधाची चिंता मिटली होती. धाराऊंच्या या अमूल्य सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांना दरवर्षी 26 होऊन धाराऊंचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर तर धाकटा मुलगा अंतोजी यांना पन्हाळगडावर नोकरीस ठेवलं.
धाराऊंचे पती तुकोजी यांना कापुरव्होळची पाटीलकी दिली होती, तर तुकोजींच्या भावाच्या नावे हरिश्चंद्री गावची पाटीलकी दिली होती. धाराऊ या आजन्म शंभूराजांसोबतच राहिल्या. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान दोन महिलांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिला. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ अक्का. एकीनं भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठं केलं, तर दुसरीनं स्वराज्याच्या धाकल्या धन्याला. धन्य धन्य ते धाराऊ. माहिती आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.